नमस्कार मंडळी, Vasai Live News चॅनलमध्ये मी स्वाती जोशी आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली आहे. म्हणजेच हा दुर्गेचा उत्सव, शक्तीचा उत्सव, ज्या दुर्गेने महिषासुराचा वध केला, नऊ रात्र त्याच्याबरोबर युद्ध केलं आणि नवव्या रात्री त्याचा वध केला. त्या महिषासुराचा वध करून तिने महिषासुरमर्दिनी हे नाव आपल्याला घेतलं. त्या दुर्गेचा उत्सव म्हणजे हा नवरात्र उत्सव. त्या दुर्गेच्या विविध नऊ रूपांचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. स्त्रीमधल्या शक्तीचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. आणि ह्या स्त्रीमधली आत्ताच्या काळातली विविध रूपं आणि त्या रूपामध्ये वावरत असलेल्या त्या स्त्रीचं सन्मान करण्यासाठी म्हणून Vasai Live News चॅनलने आज इथे विविध कार्यात कार्यरत असलेल्या अनेक स्त्रियांना इथे आमंत्रित केलेलं आहे आणि त्या सगळ्यांना आपण आज इथे भेटणार आहोत. आजच्या पहिल्याच दिवशी आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत माया तळेकर. मायाताई नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मायाताईंबद्दल काय सांगायचं, माया तळेकर पेशाने शिक्षिका, पण राजकारणात सुद्धा तेवढ्याच सक्रिय. त्या दक्षता समितीवरती सदस्य आहेत, त्याचबरोबर विदर्भ संघाच्या सुद्धा त्या सदस्य आहेत. सातत्याने सामाजिक कार्यामध्ये त्या कार्यरत असतात अशा मायाताई. आज आपण मायाताईंचा एक शिक्षिका ते सक्रिय राजकारणातल्या एक राजकारणी म्हणून आपण त्यांच्याकडनं त्यांचा प्रवास जाणून घेऊया. तुम्हाला प्रथमतः नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि पहिलाच प्रश्न मला असा विचारायचा आहे, एक शिक्षिका आणि एक राजकारणी, तसं बघायला गेलं तर बरीच मोठी तफावत आहे ही. ते ही शिक्षिकेकडनं ह्या एका राजकारणीकडे, म्हणजे तुम्ही माजी नगरसेविका झाल आहात त्यामुळे हा प्रश्न विचारते तुम्हाला की एका शिक्षिकेकडनं माजी नगरसेविकेकडे जाण्याचा हा प्रवास कसा होता आणि ह्या प्रवासात मुख्य कारण म्हणजे तुम्ही कशा आलात?
नमस्कार. आजपासून नवरात्र सुरू होतं आहे. तो नवशक्तीचा जागर, शक्तीचा, स्त्री शक्तीचा सन्मान आपण कर करतो आहोत. त्यानिमित्ताने मला वसई न्यूज लाईव्हमध्ये इथे आमंत्रित करण्यात आलं. तर सर्व सर्वप्रथम मी तुम्हाला शुभेच्छा देते. सर्व स्त्री शक्तीला मी मानाचा मुजरा करते व माझा प्रवास एक या समाजामध्ये मी शिक्षिके ते शिक्षिका ते नगरसेविका कशी झाली, तर समाजसेवा, लोकांना मदत करावी हे बा बाळकडू मला बालपणापासून माझ्या आईवडिलांकडून मिळालं आहे. आणि मी इथे वसईत आल्यानंतर मी एक शिक्षिका म्हणून इथे कार्यरत आहे. त्याचबरोबर नेहमी सतत समाजासाठी आपण काहीतरी करावं ही एक भावना नेहमी माझ्या मनामध्ये म्हणजे सतत असते. त्यामुळे मी काम करायला लागली. इथले आदरणीय हितेंद्र ठाकूर, इथले आमदार आप्पा ह्यांच्या पक्षासोबत मला म्हणजे काम करण्याचं संधी मिळाली. इथे राजेश्वरी मॅडम ज्या नगराध्यक्ष होत्या, आपले माजी महापौर मानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी काम करायला सुरुवात केली. लोक कुठलीही कुठल्याही म्हणजे अपेक्षा न करता लोकांची मदत करायची हेच माझं म्हणजे माझा हेतू. पण त्या काम करण्याच्या ओघ ओघामध्ये मला सुदैवाने संधी मिळाली व मी नगरसेविका झाली. आणि माझा हा नगरसेविकेचा आणि समाजाशी जास्त म्हणजे मला संधी मिळत गेल्या की मी लोकांच्या कामी पडू शकेल आणि असा हा माझा प्रवास सुरू झाला.
हा तुमचा प्रवास खरंच छान आहे, म्हणूया की एक शिक्षिका ते एक नगरसेविका. पण नगरसेविका असताना एखादा प्रसंग अगदी थोडक्यात काहीतरी असा सांगून जाल का की जो तुमचा अविस्मरणीय असा लक्षात राहिलेला आहे, की तो तुम्ही कधीच विसरू शकत नाही असा एखादा क्षण किंवा एखादा प्रसंग अगदी थोडक्यात जो समाजाशी काहीतरी बांधला गेलेला आहे?
बांधल्या. हां, मी नगरसेविका असताना महिला बाल कल्याणतर्फे आम्ही अनेक कार्यक्रम घेतले. प्रवीणा हितेंद्रजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत का आहो, आताही करतो आहे. तर मी नगरसेविका असताना महिला बाल कल्याणतर्फे अनेक योजना राबवण्यात आल्या. त्या योजनांचं काम करताना महिलांना सुशिक्षित करण्याकरता त्यांचं आत्म त्यांचं विश्वास वाढवून त्या स्वबळावर कार्यरत होण्यासाठी आम्ही अनेक योजना आणल्या. त्यातच एक यशवंतराव चव्हाण विद्यापीठातर्फे तेव्हा एक मुक्त विद्या विद्यापीठातर्फे एक योजना तेव्हा राबवण्यात आली होती की ज्या महिलांचं शिक्षण राहिलं आहे, अर्धवट त्यांनी सोडलेलं आहे किंवा काही कारणास्तव नाही शिकू शकल्या, अशा अनेक महिलांना त्यावेळेस मला संधी मिळाली की त्यांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी. व आम्ही ज्या महिला म्हणजे जवळजवळ बारा ते पंधरा वर्षाचा त्यांचा म्हणजे कालावधी निघून गेलेला की आता काही नाही, आता मी माझं शिक्षण पूर्ण करू शकत नाही, पण तरीसुद्धा काही अशा महिला असतात की नाही, मला कधीतरी मला ग्रॅज्युएट व्हायचं, मी बारावी पास पाहिजे, मी दहावी तरी झाली पाहिजे, अशा महिलांसाठी आम्ही तो एक कोर्स आणला आणि इथल्या आपल्या नवघर विभागात वसई विरार पूर्णच इथल्या अनेक महिलांना त्याचा लाभ झाला व त्या महिला पास झाल्या. जेव्हा त्या पास झाल्या आणि त्यांच्या हातामध्ये त्यांची मार्कशीट आली आणि त्या जेव्हा आम्हाला भेटायला आल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद काही महिलांच्या तर डोळ्यात आनंदाश्रू झाले की मॅडम तुमच्यामुळे आज मी माझं स्वप्न पूर्ण करू शकली, मी ग्रॅज्युएट झाली, मी माझ्या मुलांना आनंद सांगू शकते की मी पण ग्रॅज्युएट आहे.
आमचं शिक्षण पूर्ण झालं.
तर त्यांच्या डोळ्यातले ते अश्रू, त्यांचा आनंद अश्रू आणि त्यांचा तो आनंद, हा क्षण माझ्यासाठी सगळ्यात फार मोठा आहे.
असं म्हणतात की शिक्षक हा समाज घडवत असतो आणि मला वाटते जर का त्या शिक्षकाला जर का सत्ता किंवा म्हणूया पॉवर जर का हातात मिळाली तर तो काय बदल करू शकतो शिक्षक. तसं अत्यंत चांगलं उदाहरण म्हणजे मायाताई आहेत. मायाताई, हे तुमचं कार्य म्हणजे केवळ आज आपण म्हणतोय की सक्षमीकरण व्हावं, महिलेनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, पण ते पायावर उभं राहताना तिने स्वतः शिकलं पाहिजे, सुशिक्षित ती असली पाहिजे. नाहीतर एखादं काम करताना मला त्या कामाची काही फॉर्म्स आहेत किंवा काही आहेत ते भरण्यासाठी इकडे तिकडे न धावता तिचं तिने स्वतः करावं.
इकडे तिकडे
ह्याच्यासाठी तुम्ही हे उचललेलं पाऊल फार महत्त्वपूर्ण आहे आणि त्याचा नक्कीच मला वाटतं तळागाळातल्या महिलांना फायदा झाला असेल. म्हणून म्हटलं की तुम्ही हाडाच्या शिक्षिका आहात, जरी राजकारणात असला तरी हाडाची शिक्षिका तुमच्यामध्ये जिवंत आहे. हा तुमचा छानच प्रवास होता. अगदी थोडक्यात एकच विचारेन की जाता जाता समस्त स्त्री शक्तीला काय एक तुम्ही काय म्हणूया आपण मेसेज द्याल आजच्या नवरात्रीच्या ह्यानी?
मी आजच्या नवरात्रीच्या या प्रसंगावर एवढंच महिलांना सांगू शकते की प्रत्येक महिलेमध्ये एक सुप्त अशी शक्ती असते. तिने कधीही आपला आत्मविश्वास डगमगू कधीच डगमगू नये किंवा मी काही करू शक नैराश्य कधीच म्हणजे तिने आपल्या मनात आणून आणायचंच नाही. कारण जर तुमचा आत्मविश्वास असेल, तुमच्यामध्ये ती will power असेल तर तुम्ही काहीही करू शकता. नशीब जरी बदललं नसलं तरी वेळ ही नक्की बदलत असते. तर माझ्या सर्व मैत्रिणींना, या स्त्री शक्तीला मी एकच सांगेन की स्वतःचा आत्मविश्वास कधी डगमगू नका देऊ, नेहमी प्रयत्न करा, कधी ना कधी तुम्हाला नक्की यश येईल व तुमची तुमच्यातली जी एक ती तुमची स्वतःची एक ओळख आहे ती तुम्ही नक्की समाजापुढे आणू शकाल व त्याचा त्याचा उपयोग तुमच्या म्हणजे घराला सुद्धा होईल आणि समाजाला सुद्धा होईल. तर सर्वांनी, सर्व महिलांनी आपला आत्मविश्वास आणि स्वबळावर उभं राहण्याची इच्छा नेहमी प्रबळ ठेवा, हेच मी सांगेल. धन्यवाद.
मायाताई, तुम्ही खरंच खूप छान संदेश दिलाय. आत्मविश्वास असेल तर स्वबळावरती आपल्या पंखांमध्ये भरारी घेण्याचं आपल्याला एक उद्दिष्ट असेल जे ते गाठता येतं, हे तुम्ही महिलांना छान संदेश दिलेला आहे.
अगदी बरोबर.
तुम्ही आज इथे आलात आणि समस्त म्हणजे तुमचा प्रवासही तुम्ही उलगडलात आणि काही ह्या स्त्री शक्तीला, ह्या महिलांना एक उत्कृष्ट असा एक संदेशही दिला आहे. तुमचं Vasai live news चॅनलतर्फे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.